Ajit Pawar हे नाव महाराष्ट्राला नवं नाही. अजित पवारांच्या आतापर्यंतचा राजकीय प्रवास एखाद्या बॉलिवूड सिनेमाच्या स्क्रिप्टला सुद्धा कच्च खाऊन टाकेल. आता या प्रवासात भर पडली आहे ती म्हणजे मालेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक. काही दिवसांपासून ही निवडणूक सरळ रेषेत चालत होती, पण मी या चेअरमन पदाचा उमेदवार असेल असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी केलं आणि निवडणुकीला फाटे फुटायला सुरुवात झाली. अजितदादांच्या एंट्रीमुळे या निवडणुकीवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. त्याच निवडणुकीचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. बारामतीवर वर्चस्व कोणाचं, काकांचं का पुतण्याचं, याचं उत्तर अद्याप महाराष्ट्राच्या जनतेला मिळू शकलेलं नाही. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला, तर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी युगेंद्र पवारांचा पराभव केला. त्यामुळे सध्या बारामतीमधली काका पुतण्याची ताकद ही समसमान असल्याची सध्या तरी दिसत आहे. या प्रश्नाचं उत्तर देणारी आणखी एक निवडणूक होऊ घातली आहे. ही निवडणूक म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक. या निवडणुकीसाठी अजित पवार बारामतीमध्ये थाट मांडून बसलेले आहेत. कुंडमाळा दुर्घटनेपेक्षाही त्यांनी या निवडणुकीच्या प्रचाराकडे जास्त लक्ष दिलं होतं असा आरोप केला जातो. यावरून ही निवडणूक त्यांना किती प्रतिष्ठेची केली आहे याचा अंदाज येतो. या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराजा सहकार बचाव पॅनल, या कारखान्याचे माजी अध्यक्ष भाजप नेते चंद्रकांत तावरे आणि रंजन तावरे यांचे सहकार बचाव पॅनल आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचे पॅनल अशी चौरंगी लढत होतीये. मात्र मुख्य लढत ही निळकंठेश्वर आणि बळीराजा सहकार बचाव पॅनलमध्ये आहे असं म्हणलं जात असलं तरी चंद्रकांत तावरे आणि रंजन तावरे देखील आपली संपूर्ण ताकद पणाला लावतील. 21 संचालक पदासाठी 90 उमेदवार रिंगणात असून ही निवडणूक बारामतीवर वर्चस्व कोणाचं हे ठरवणारी असणार आहे. मालेगाव सहकारी कारखान्याचे कार्यक्षेत्र सुमारे 37 गावांपर्यंत पसरलेले आहे. 20,000 सभासद शेतकरी या निवडणुकीत मतदान करणार आहेत. हे सभासद कारखान्याचे भागधारकही आहेत. सभासद शेतकऱ्यांना उत्कृष्ट मोबदला देणार कारखाना म्हणून मालेगाव सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. विशेष बाब म्हणजे या निवडणुकीत भाजप नेत्यांनीही आपलं स्वतंत्र पॅनल उभं केलं. 2015 साली या कारखान्यासाठी झालेल्या निवडणुकीत अजित पवारांच्या पॅनलचा पराभव झाला होता. 2020च्या निवडणुकीत मात्र त्यांच्या पॅनलने विजय मिळवला होता. यंदाच्या निवडणुकीत कारखान्याच्या अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून अजित पवार यांनी स्वतःचं नाव जाहीर केलं आहे. या कारखान्याच्या निवडणुकीत भाग घेणारे 19,600 मतदार आहेत. 22 जूनला या कारखान्याचे सूत्र कोणाच्या हातात द्यायची याचा फैसला हे सगळे मतदार करणार आहेत आणि 24 जून रोजी निकाल जाहीर होईल. शरद पवारांच्या बळीराजा सहकार बचाव पॅनलने शेतकरी मतदारांना भाविक साथ घातली आहे. शरद पवारांनी आपला सगळा अनुभव या निवडणुकीसाठी पणाला लावला असून प्रचारामध्ये शेतकरी हित याला आम्ही प्राधान्य देणार असल्याचं बळीराजा पॅनलने म्हटलं आहे.
सहकार हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे, तो जोपासण्यासाठी आमचा लढा आहे, असं या पॅनलसाठी प्रचार करणाऱ्यांनी म्हटलं आहे. शरद पवारांनी या निवडणुकीसाठी पडद्यामागे राहत रणनीती आखण्याचं काम केलं आहे. मतदारांना संबोधित करताना शरद पवारांनी सांगितलं की सत्ताधारी पॅनलने त्यांना वगळल्यामुळे त्यांच्या पक्षाला ही निवडणूक लढण्यास भाग पडले गेले आहे. ही दरी केवळ निवडणुकीपुरतीच असल्याचं सांगत त्यांनी राजकारण कमी लेखले असले तरी सहकार राजकारणापेक्षा वरचढ असले पाहिजे यावर पवारांनी भर दिला. दुसरीकडे रंजन तावरे यांनी रात्री उशिरा बँकेत अजित पवारांचे स्वीय सहाय्यक सुनील मुसळे यांच्या उपस्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. रात्री 11 वाजता सुनील मुसळे यांनी बँकेत काय अधिकृत काम केले होते असा सवाल तावरे यांनी केला. मंत्री दत्तात्रय भरणे यांचेही काही निकटवर्ती त्या ठिकाणी दिसल्याचा दावा त्यांनी केला. तावरे यांनी आरोप केला की मुसळे यांना एक कारमधून बँकेतून बाहेर पडताना आम्ही पाहिलं, आतमध्ये पैशांची पॅकिंग सुरू असल्याचं दिसत होतं. शरद पवारांचे नातू युगेंद्र पवार यांनीही बँकेत मतदान याद्या का होत्या असा प्रश्न विचारला. तसेच येथे सहकारी आणि शैक्षणिक संस्थांच्या याद्याही आढळून आल्याचं त्यांनी निदर्शनास आणलं. कदाचित बँकेवरील वाढलेल्या भारामुळेच ती रात्री 11 वाजेपर्यंत उघडी ठेवावी लागली असावी असे युगेंद्र पवार यांनी म्हणले आहे. सोबतच उपमुख्यमंत्री अशी निवडणूक लढणं योग्य आहे का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. जर या निवडणुकीत दुसरं कोणी सत्तेत आलं आणि उसाला आपल्यापेक्षा जास्त भाव दिला तर आपलं वर्चस्व कमी होईल. यामुळे 1984 नंतर अजित पवार आज स्वतःच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत अशा चर्चेने आता बारामतीमध्ये वेग घेतलेला आहे. या रंगतदार निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.